सोनं हा भारतीयांच्या हौसेतला एक अविभाज्य घटक आहे. सोन्याच्या किमती कितीही वधारल्या तरी भारतीयांची सोन्याची खरेदी काही केल्या थांबत नाही. या सोन्याच्या किमती कशा ठरतात आणि कोण ठरवतं याबद्दल आज आपण ऐकूयात. जगात जास्त प्रमाणात सोनं हे कॅनडा, अमेरिका, दक्षिण आफ्रिका या भागात सापडतं. भारतात देखील सोन्याच्या खाणी आहेत, पण मागणी जास्त असल्यामुळे भारताला सोनं आयात करावं लागतं. चीन आणि भारत या दोन सोन्याच्या मोठ्या बाजारपेठा आहेत. भारतात ज्वेलर्सचा एक समूह आहे, त्याला Indian Bullion and Jewellers Association असं म्हणतात. ही शंभर वर्ष जुनी असोसिएशन आहे. ही असोसिएशन भारतातल्या दररोजच्या किमती जाहीर करते. भारतातल्या सोन्याच्या किमती या जागतिक बाजारातील सोन्याचा दर, सरकारकडे गोल्ड रिझर्व्स किती आहेत, रॉ सोन्याचा जी एस टी, ज्वेलर्सचं प्रॉफिट मार्जिन, डॉलर्सच्या तुलनेत रुपयाची किंमत किती आहे, या सगळ्या घटकांवरून सोन्याची किंमत निश्चित होते. दागिने खरेदी करताना त्यात तीन टक्के जी एस टी ॲड होतो. सरकारकडील गोल्ड रिझर्व्स म्हणजेच आर बी आयने स्वतःकडे गोल्ड रिझर्व्ह जास्त ठेवले तर अर्थातच सोन्याचा पुरवठा मार्केटमध्ये कमी राहतो आणि सोन्याची किंमत वाढते. जसं भारतात Indian Bullion and Jewellers Association आहे, तसं जगातील सोन्याच्या किमती या लंडन बुलियन मार्केट असोसिएशन ठरवते. या मार्केटचा व्यवहार सुरू झाल्यानंतर दोन वेळा सोन्याची किंमत ठरवली जाते. लंडनच्या वेळेनुसार सकाळी साडेदहा आणि दुपारी तीन वाजता ही किंमत निश्चित केली जाते. या पद्धतीला लंडन गोल्ड फिक्स असं म्हणतात. लंडन बुलियन मार्केटकडून अमेरिकन डॉलर, पाऊंड आणि युरोमध्ये किंमत निश्चित केली जाते. या दराला जगभरातील इतर मार्केट्समध्ये मान्यता आहे. कोरोना काळात सुद्धा सोन्याच्या दराने उच्चांक गाठला होता, कारण पाश्चात्य देशातील लोक सोन्याकडे सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहतात आणि ते शुद्ध सोन्यात, जसं की सोन्याचं बिस्किट किंवा वळं यात गुंतवतात. तर भारतीय लोकांचा कल हा दागिने खरेदारीवर जास्त असतो. दागिने करताना त्यात इतर धातू मिसळावे लागतात, त्यामुळे त्याची पुन्हा विक्री करताना घट येते. तर शुद्ध सोनं चालू किमतीला आपण विकू शकतो. त्यामुळे अलीकडे भारतातील गुंतवणूक सल्लागार लोकांना शुद्ध सोन्यात गुंतवणूक करण्याचा सल्ला देताना दिसत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.